महाराष्ट्रातील amravati जिल्ह्यातील अचलपूर मतदारसंघ मागील वीस वर्षांपासून या मतदारसंघात एकही टोल टॅक्स सुरू झाला नव्हता, परंतु आता चांदूर बाजार तालुक्यातील हैदतपुरा गावात टोल टॅक्स लवकरच सुरू होणार आहे आणि याचे काम अंतिम टप्प्यात आहे. हा टोल टॅक्स सुरू होण्याआधीच जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. टोल टॅक्स सुरू झाल्यानंतर या रस्त्याचा वापर करणाऱ्या सामान्य शेतकऱ्यांना टोल भरावा लागणार आहे.
हा टोल टॅक्स गेल्या वीस वर्षांपासून माजी आमदार बच्चू कडू यांच्या कार्यकाळात सुरू झाला नव्हता. आता या मतदारसंघाचे आमदार भाजपचे प्रवीण तायडे आहेत आणि त्यांच्या कार्यकाळात हा टोल सुरू होत आहे. यामुळे अचलपूरहून चांदूर बाजारला जाणाऱ्या नागरिकांना आता टोल भरावा लागेल. कार, मोठी वाहने यांच्यासाठी दरपत्रक निश्चित करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, केंद्र व राज्याचे मंत्री, आमदार, खासदार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसारख्या अनेक महत्त्वाच्या व्यक्तींना या टोलमधून सूट देण्यात आली आहे. परंतु दुर्दैवाने याच रस्त्याचा वापर करणाऱ्या सामान्य शेतकऱ्याला मात्र टोल भरावा लागणार आहे. त्यामुळे जनतेत मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे आणि या टोलला तीव्र विरोध होत आहे. आता यावर राजकीय पक्ष आणि संघटना काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जो हा टोल नाका लागलेला आहे याच्याविषयी तर अशी माहिती आहे की हा टोल नाका लागायलाच नको या इथे, कारण का हा ग्रामीण लेवलवर टोल नाका लागलेला आहे एकतर, आणि आमची इथली जी वाहतूक आहे तालुक्या लेवलवर, हे ग्रामीण लेवलची जमीनचा जो वाहतूक पुरा माल आहे हा ग्रामीण लेवलवर जाते पूर्णपणे. आणि प्रत्येकदा आमच्या चांदूर बाजारला तालुक लेवल तालुक्या लेवलवर किमान दिवसातून दहा दहा चक्कर होतात. भाजीपाला असो, पीक पीक असो मार्केटमध्ये न्यायचं, कित्येकदा आम्ही ह्या टोल ना टोल फाडायचा. गव्हर्नमेंटनं याच्याकडे लक्ष द्यावं की हा टोल नाका इथं हवे गरजेचा नव्हता, हा टोल नाका इथं पाहिजेच नव्हता, जेणेकरून का आम्हाला एक तर आम्ही पहिलेच की कास्तकार संकटात आहे, जेणेकरूनही त्याच्यातही अजून मोठ्या प्रमाणात तुम्ही ह्या टोल नाक्यामुळे आम्हाला संकटात टाकताय तुम्ही, हे तुमचं योग्य नाही आहे. एवढीच माझी या प्रतिक्रिया आहे ह्या टोल नाक्याबद्दल. हा टोल नाका कधी तुम्ही चालू केला तर आम्ही याच्यावरही मोठ्या प्रमाणात आंदोलन करायला तयार आहे.
नाही, टोल तर इथं पाहिजेच नव्हता, कारण की चांदूर बाजार इथून पाच किलोमीटर आहे, चार चारच किलोमीटर आहे. आता इथले चार किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटरचे जे कास्तकार आहे ते धान्य मार्केट नेत धान्य मा धान्य नेत आहे मार्केटमध्ये, त्यांनाही टोल लागणार आहे. ते तो टोल काहीच कामाचा नाही आहे. टोल पाहिजे होता त्या नागपूरच्या जवळजवळ. आता आम्हाला टोल भू भूदंड बसणार आहे. टोलची इथे काहीच गरज नव्हती. आणि आणि सकाळी सकाळी भाजीपाला नेतो आम्ही. आता भाजीपालाही आम्ही फोर व्हीलरमध्ये नेतो, टेम्पोमध्ये, त्यालाही टोल लागणार आहे. आतापर्यंत आम्हाला टोल भरा भरायचं काम नव्हतं. आता आमचा इथून तीन किलोमीटर गाव आहे. तीन किलोमीटर गाव असल्यामुळं या आशेगाव रोडवालेलाही टोल लागणार आहे ना इथचा.
त्याच्यामुळं आम्हाला काही त्या ह्या रोडची काही गरजच नव्हती.
टोल टॅक्सच्या विरोधात जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. आता या मुद्द्यावर कोणताच लोकप्रतिनिधी पुढे आलेला नाही. आगामी काळात राजकीय पक्ष आणि संघटना या टोलच्या विरोधात आंदोलन करणार का आणि सामान्य जनतेला न्याय मिळणार का, हे आता पाहणे महत्त्वाचे ठरणार.